वायू प्रदूषण कमी होऊन हवेची गुणवत्ता सुधारावी यासाठी महापालिकेसह विविध यंत्रणा प्रयत्नशील असतात. नागरिकांनीही त्या प्रयत्नांमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, म्हणजे सगळ्यांच्याच योगदानातून हवा स्वच्छ राखणे शक्य होईल, असं प्रतिपादन ठाणे महानगरपालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाने आयोजित केलेल्या कार्यशाळेत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केले आहे. घरच्या घरी कचऱ्याचे नियोजन करणे, सार्वजनिक वाहनांचा वापर करणे, झाडे लावणे, त्यांची काळजी घेणे अशा गोष्टींमधून सर्वसामान्य नागरिक आपापल्या परीने हवेची गुणवत्ता सुधारण्याच्या प्रयत्नात मदत करू शकतात. कोणतेही अभियान जेव्हा नागरिकांमार्फत पुढे नेलं जातं तेव्हाच त्याला यश मिळते, असंही अतिरिक्त आयुक्त माळवी यांनी स्पष्ट केलंय. तसेच ठाणे महानगरपालिकेतर्फे महाविद्यालय व शाळा यांच्यामध्ये माझी वसुंधरा अंतर्गत ई प्रतिज्ञा आणि त्यांची पूर्तता या स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली. जास्तीत जास्त प्रतिज्ञांची नोंदणी करणाऱ्या महाविद्यालयांना सन्मानित करण्यात येणार आहे. त्याची सविस्तर माहिती लवकरच पर्यावरण विभागातर्फे देण्यात येईल, असंही ते म्हणाले.
त्यातलं कलम 21 जे आहे,
फक्त थोडासा प्रयत्न केला पाहिजे. वेदासनी यांचं मनापासून धन्यवाद.
थोडंसं मला एक कार्यक्रम, त्यामुळे मी लवकर निघतो. Thank you, धन्यवाद.
तर आपणही आपल्या परीने प्रयत्न करूया.
आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. त्या दिवशी आपण झाडं लावतो, जे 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 आपल्या मनात नसताना सुद्धा आपण मनाविरुद्ध करतो. मग कोणी सांगितलं की सिग्नलवर गाड्या थांबवा, तुम्ही गाड्या सुरू ठेवायच्या नाहीत, गाडी का प्रदूषण होतं, आपण तेवढं करतो, स्प्रेइंग करतो, रस्ते धुवा, रस्ते धुतो, सगळं करतो. पण नंतर दुसऱ्या दिवशी मग काय, परत आपण कचरा करत नाही. मग दुसऱ्या दिवशी परत कचरा सुरू करायचा, गाड्या सुरू ठेवायच्या, रस्त्यावर धूळ घाण करायची.
प्रोसेस जे आहे ते त्याचा वापर वाढेल आणि प्रदूषण आणखी वाढेल. त्यासोबतच जे पेट्रोल आहे किंवा कोळसा आहे.
आळशी असतो, कुठलं तरी प्रेझेंटेशन महत्त्वाचं ते घेतलं 40 स्लाईडचं आणि ते तुमच्यासमोर ठेवायचा प्रयत्न करतोय, जे मी माझ्या PhDच्या मुलांसमोर हे देतो. पण याच्यात.